हे बघा माऊलींच्या रथाचं पुन्हा एकदा दर्शन झालेलं आहे आपलं. हे बघा, हे बघा कशी धावपळ असते इथं पाहिलं.
येतो न घडे दान करा, येतो न घडे दान करा.
खरी dindi ही आहे मित्रांनो. म्हणजे जेव्हा आपण dindi मध्ये माऊली वारकऱ्यांबरोबर जेव्हा चालतो तेव्हा असं भजन कीर्तन जेव्हा म्हणत आपण जेव्हा dindi चा आनंद घेतो ती खरी dindi. कारण की माऊलींच्या पादुका वाजत गाजत हरिपाठाच्या भजनात तिथपर्यंत पंढरपूरपर्यंत जाणं ही खरी vaari आणि तीच समर्पित vaari आहे. vaari म्हणजे काही एक प्रकारची सहल नाही का तुम्ही एक टूर करायला आले, तुम्ही एक एन्जॉयमेंट करायला आले, सहल करू राहिले, म्हणूनच त्याला vaari म्हणतात. नाही तर तो एक प्रवास झाला असता. परंतु vaari याच्यासाठीच का हे भजन कीर्तन करत आपण माऊलींना वाजत गाजत पंढरपूर पण नेतो, ती खरी vaari.
हरे राम कृष्ण
हरे राम कृष्ण. तर निघालोय आपण आता आपल्या ह्या शाळेत थांबलेलो होतो. शाळेपासून आता Palkhi तळावर निघालेलो आहे. रात्री झालेल्या पावसामुळं बघा कसा सर्वत्र एकदम चिखल झालेला आहे. आणि आता Palkhi तळावर 6:30 वाजता बरोबर माऊलींची आरती होईल आणि माऊलींची आरती झाल्यावर सर्व आपल्या दिंड्या मार्गस्थ होतील. तर नमस्कार मित्रांनो, हे बघा 4 जुलैचा हा Palkhi तळावर हा उसळलेला भावभक्तिमय सर्व भावसागर तुम्ही पाहतात. आणि हे समोर जे तुम्ही बघताय हे तर इथंच माऊलींची Palkhi, माऊलींचं पादुका इथं ठेवण्यात आलेलं आहे, माऊलींचा रथ इकडे ठेवण्यात आलेला आहे आणि आपला देखील dindi क्रमांक 4 इथे आहे. तर आजच्या या व्हिडिओत तुम्हाला मी संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करेल Sasvad पासून Jejuri पर्यंतचा आपला Palkhiचा प्रवास, माऊलीच्या दिंडीतला प्रवास, संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. मी करतोय मित्रांनो आपली आळंदी ते पंढरपूरची vaari कशासाठी करतोय मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओत सांगितलेलंच आहे. आपल्याला शिवाजी महाराजांची जी तलवार आहे जी लंडनला गेलेली त्याच्यासाठी महाराष्ट्र ते लंडन असा सायकल प्रवास करायचा आहे. तर तेच आपलं संपूर्ण फलित पूर्ण हो याच उद्देशाने आपण ही आळंदी ते पंढरपूर ही vaari करतोय. आणि काय असं दृश्य तुम्ही इथं बघताय. बघा हे मधलं दर्शन दाखवतो मी तुम्हाला, माऊलीच्या दिंडीमधला Palkhiचं दर्शन तुम्ही करताय मित्रांनो. ॲक्च्युली मी आता बाहेरचं दाखवत होतो आणि ही दर्शन रांग आहे पूर्ण माऊलीच्या रथाची.
माऊलींच्या चरणी एकच प्रार्थना की आळंदी ते पंढरपूर यात्रा सफल हो आणि ज्या उद्देशाने ही यात्रा चालू आहे मित्रांनो, ज्या उद्देशाने ही वारी करतोय ती महाराष्ट्र ते लंडन ही सायकल यात्रा देखील माझी संपूर्णपणे निर्विघ्नपणे पार पडो, हीच माऊलींच्या चरणी प्रार्थना. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आपले हे विणेकरी आहे, किती नंबरचे तुम्ही?
182.
182 रथाच्या पुढं, रथाच्या मागे 182 नंबर दिंडीचे आपले विणेकरी इथं मला भेटलेले.
मागे.
काय अनुभव आहे तुमचा माऊलीच्या दिंडीतला? एकदम मस्त.
हा, मस्त.
कसं वाटतंय?
चांगलं वाजत.
आणि माऊलींबरोबरच आपला रथ, आपण माऊलींच्या बरोबर तिथे पंढरपूर वारी करतोय.
हा, माऊलीच्या बरोबरच. आळंदी पंढरपूर.
<laughs> काय अनुभव आहे तुमचा एकंदर? एकदम मस्त.
मस्त फ्रेश.
काय मागणं मागाल देवाकडं?
समाधी.
जगाला सुखी ठेवा.
वारी म्हणजे एवढं की सुख समाधान लागते. वर्षभराची सगळी एनर्जी या वारीमध्ये, याच्यामध्ये सगळे सर्व सर्वभाव सर्व धर्मभावाची सगळ्यांची एक याच्याने वारी होती आहे.
द्रविड साहेब काय म्हणता तुम्ही, कसं चाललंय वारीचं तुमचं अनुभव काय म्हणतोय?
अतिशय छान.
किती वारी तुमची?
माझी ही 6वी वारी.
अरे वा, म्हणजे
कोविड मधल्या 2 गेल्या, पण ठीक आहे, म्हणजे आनंद भयंकर आहे, सुखात आहे,
बरं बरं, हो, जिकडे तिकडे चोहीकडे आनंद ही आनंदकडे.
जे काही आनंदी आनंदकडे. बोला.
याच्यात बोलायचं.
हा बोला.
4 नंबर दिंडीतून गेले 25-30 वर्ष शेडगे पंचमंडळातून वाटचाल करतोय. जरा पायाचा असल्यामुळे थोडासा मागं पुढं होत आहे, पण अनुभव चांगला आहे. माऊलींची कृपा आहे.
मी नागपूरवरून आलो आहे, पहिल्यांदाच आलो आहे आणि वारीचा अनुभव घेतो आहे.
वरून आलेले वारी
खूप छान वाटतं आहे आणि सगळ्या वारकऱ्यांना पाहून असं वाटतं आहे की किती रममाण झालेले आहेत ज्ञानेश्वराच्या माऊली.
तुमची पहिलीच वारी.
माझी पहिलीच वारी आहे.
तर जवळपास 7:30 वाजलेले आणि 7:30 वाजता आता आपल्या Sasvad ते Jejuri चा संपूर्ण प्रवास. इथं होती माऊलींची Palkhi आणि आता माऊलींची Palkhi इथून निघालेली आहे Jejuri कडे. आणि याला म्हणतात खरोखर एकदम चांगलं मॅनेजमेंट, म्हणजे कोणीही सांगायला नाही, कोणीही काही नाही, परंतु आपल्या आपल्या परीने सर्वजण एकदम व्यवस्थित नियोजन करून नियोजनबद्ध अशी ही वारी आपली चालते.
आता 7:40ला Sasvad वरून आपलं मार्गक्रमण होतंय Jejuri कडे आणि ज्ञानबा तुकारामाच्या गजरात आपण आता 4 नंबरच्या आपल्या दिंडीत सामील होऊन आपला वारीचा हा Sasvad ते Jejuri ची यात्रा सुरू करतोय. याचा नियम असा असतो, जेव्हा आपण वारीमध्ये येतो तेव्हा विणेकरीच्या पाया पडून आपली वारी सुरू करावी लागते. मग आता मी देखील विणेकरीच्या पाया पडलो आणि सुरुवात केलेली आहे. तर Sasvad मधून आता दिंड्या आपल्या बाहेर पडताय. माऊलींची जी dindi आहे, माऊलींचा जो रथ आहे आता आपल्या मागं आहे आणि आपला dindi चालली आहे रथाच्या पुढे 4 नंबरवर. आणि हा जनसमुदाय तुम्ही पहा, आलो ठासा जनसमुदाय संपूर्ण लाटलेला आहे. हा आता Sasvad मधून बाहेरच पडतोय. Sasvad मधल्या नागरिकांनी देखील बरेच सारे असं स्वागतासाठी दोन्ही बाजूने उभे होते, परंतु ज्याप्रमाणे पुण्यात जे चित्र दिसत होतं त्यापेक्षा थोडी कमी गर्दी जाणवत होती. आणि आता हा ज्या उड्डाण पूल आहे तिकडून आपण मार्गस्थ होतोय Jejuri कडे.
नाही तेवढं करा, पाच पावली समाधान होते. जीव गुंतलाया.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
चला आता नाश्ता आहे आपला, पालखीचा विसावा झालेला आहे ना, आता आपला नाश्ताची वेळ झालेली आहे. थोडी थोडी तू कमी करा अजून, बस बस बस. न्याहारी झालेली आहे, परंतु मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, काही अशा प्रकारे ही संपूर्ण इथली हा नाही न्याहारची व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे आणि संपूर्ण जनसमुदाय इथं ओलांडलेला आहे. रथापुढच्या दिंड्या आहे त्या सर्व आता इथं सकाळचा नाश्ता करण्यासाठी थांबलेले. मस्त खिचडी, मटकी भात आणि बुंदी खाऊन आता आपल्या सर्व पालख्या पुढं मार्गस्थ होतील. हे बघा, आता ह्या ज्या ट्रक सकाळी निघालेल्या आहे आपल्या, त्या आता पुढे जातील. नंतर नगारखाना, नंतर घोडे, नंतर रथापुढच्या दिंड्या, मरत, असा संपूर्ण मार्गक्रमण करत आपण पोहोचू Jejuri ला. 9:38 झालेले आता 9:45 पर्यंत, अजून 15-10 मिनिटं थांबून 9:45 10 पर्यंत सर्व दिंड्या आता इथून मार्गस्थ होतील Jejuri कडे. तर माऊलींच्या पालखीचा विसावा झालेला आहे आणि आता इथून माऊलींची Palkhi निघते. तर माऊलींच्या Palkhi पुढंच आपला रथ क्रमांक 4, माऊलींच्या रथापुढंच आपला Palkhi क्रमांक 4 आहे. आणि ही गर्दी पहा तुम्ही यार, एकदम विलक्षण गर्दीचा हा संगम इथं दिसतोय पूर्णपणे. हे बघा, हे बाबा पहा किती वयस्कर आहे आणि हे सुद्धा दिंडीत पायी पायी चाललेले आहे. कुठून आले बाबा तुम्ही?
परभणी जिल्हा, गंगाखेड तालुका.
त्या बा परभणीतून आलेले, गंगाखेड तालुक्यातले. किती वय आहे तुमचं आता?
98.
अरे बापरे, 98 वय आहे. 98 वयाची व्यक्ती देखील हे बघा किती धडाडीने चालते या पालखीमध्ये. आणि खरोखर एक आगळा वेगळा सोहळा हा. हे असं दृश्य दुसरीकडे कुठं पाहायला भेटणार नाही आपल्याला, फक्त हे असं या माऊलीच्या दिंडीतच पाहायला भेटेल. रामकृष्ण हरी माऊली, जय जय हरी.
येतो न घडे दान करा, येतो न घडे दान करा.
खरी dindi ही आहे मित्रांनो. म्हणजे जेव्हा आपण दिंडीत सामील होतो, दिंडीमध्ये माऊली वारकऱ्यांबरोबर जेव्हा चालतो तेव्हा असं भजन कीर्तन जेव्हा म्हणत आपण जेव्हा दिंडीचा आनंद घेतो ती खरी dindi. कारण की माऊलींच्या पादुका वाजत गाजत हरिपाठाच्या भजनात तिथपर्यंत पंढरपूरपर्यंत जाणं ही खरी vaari आणि तीच समर्पित vaari आहे. vaari म्हणजे काही एक प्रकारची सहल नाही का तुम्ही एक टूर करायला आले, तुम्ही एक एन्जॉयमेंट करायला आले, सहल करू राहिले.
म्हणूनच त्याला वारी म्हणतात, नाही तर तो एक प्रवास झाला असता. परंतु वारी याच्यासाठीच काही भजन कीर्तन करत आपण माऊलींना वाजत गाजत पंढरपूर पण नेतो, ती खरी वारी.
हरे राम कृष्ण
हरे राम कृष्ण. जय हरी माऊली.
जय हरी.
दुपारचे जवळपास 11:30 वाजत आलेले आणि एकदम उन्हातान्हात भजन कीर्तन करत सर्व भाविक भक्तगण चाललेले. पुढचा जो मुक्काम होणार आहे तो यमाई शेवरी नावाच्या ठिकाणी होणार आहे, तिथंच जेवण आपण करू. आणि अशा रीतीने काही Palkhi सोहळा हा सुरू आहे. संपूर्ण आनंद आपण या पालखीचा घेतोय. भजन कीर्तनात दंग होऊन आपण पूर्ण माऊलींना पंढरपूरपर्यंत घेऊन चाललेलो आहे. त्याच्यातलाच आजचा दुपारचा जेवणाचा विसावा थोड्या वेळात होईल, दाखवतो मी तुम्हाला आता पुढे गेल्यावर. ग्लास घेतो 5 रुपये एक ऊसाच्या रसाचा ग्लास घेतोय मी. फारच थकलेलो आहे इथं आता, कारण की ऊन खूप लागलेलं आहे, रुमाल नाही काही नाही आणि कुपन सहित हा ऊसाचा रस. पडला का पडतो? माऊलीच्या दिंडीचं किती वर्णन करून किती नाही, काय काय मला अनुभव येतोय, काय काय मी दाखवू तुम्हाला असं होतंय. त्यातच माऊलीच्या दिंडीत मला हे बघा ही एक व्यक्ती चालताना दिसलेली आहे, तेच तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता हे आळंदीपासून चालत आलेले आणि आता आळंदी ते पुणे, पुणे ते Sasvad आणि सासवडवरून आपला प्रवास आता चाललाय जेजुरीकडे. माऊली जय हरी.
जय जय.
कुठून आले माऊली तुम्ही?
मुंबईतून,
मुंबईवरून आलेले. आणि सुरुवात कुठून केली तुम्ही?
आळंदीतून.
आळंदीवरून सुरुवात केली. तुम्हाला शरीराला थोडं वाक आलेला आहे, तुम्हाला वेदना नाही जाणवत मग काही?
थोडं जाणवतं, थोडंसं सहन करावंच लागणार ना सगळ्यांनाच. एवढं का म्हणजे चालायला होतं ही मोठी गोष्ट आहे.
कितवी वारी तुमची ही?
ही 12वी.
ही 12वी वारी.
दोन फुकट गेलं लॉकडाऊन, दोन फुकट आहे, म्हणजे 14 झालं असतं.
म्हणजे बघा त्यांची अशी स्थिती तरी देखील ते वारीला कंटिन्यू जात आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू पाहून असं वाटत नाही का ते थकलेले आणि असे दमलेले. खरोखर यांच्याकडून प्रेरणा घेण्यासारखे आहे आणि आपण देखील अशा व्यक्तींकडून प्रेरणा घेऊन वारीला यावं हीच मी एक आपल्याकडे प्रार्थना करतो. धन्यवाद माऊली, जय हरी.
जय हा जय.
आपले आशीर्वाद माझ्या मागे राहो कायम. रामकृष्ण हरी. हे बघा माऊलींच्या रथाचं पुन्हा एकदा दर्शन झालेलं आहे आपलं. हे बघा, हे बघा कशी धावपळ असते इथं पाहिलं.
हीच अनुभूती घ्यायची होती आपल्याला माऊलींच्या रथाची. माऊलींचा रथ आता दुपारच्या विसाव्यासाठी यमाई शिवरी इथं थांबतोय. आपण देखील दुपारचं जेवण करणार आहे. आणि लोकांची लगबग बघा तुम्ही या पालखीच्या दर्शनासाठी जाण्यासाठी सर्व वारकऱ्यांची, भक्तगणांची. तर माऊलींचा रथ आलेला आहे आता इथे यमाई शिवरी नावाचं ठिकाणी, यमाई नावाचं ठिकाणी, आणि इथंच आता विसावा होणार आहे. जेवण होणार आहे. हे बघा, हे आपला ट्रक dindi क्रमांक 4चा, आणि आता इथं जेवण करू आपण. बघूया आजचा जेवणाचा काय मेनू. तर झाले सर्वांचे जेवण आणि आता निघालोय आपण पुढे. हे बघा, गाडीसुद्धा आता निघण्याच्या तयारीत. इथून सर्व वारकरी मंडळी अजूनही आराम करताय, लेकिन आता मी थोडं पुढं जातो. आता इथून जवळच आहे Jejuri चं अंतर. असे ट्रक्स राहतात हे सर्व. तर लागूया आपण आता आपल्या वाटेला. इथून दिंड्यांची गर्दी इथं एवढी झालेली आहे ना का वावरांमधून आता जावं लागतंय. गाड्या पूर्ण ट्रॅफिक जाम, कारण की दिंड्यांची संख्याच एवढी असती त्यामुळं सर्व. आणि हे पूर्ण असे मळ्यांमधले ज्या जागा आहे त्या जेवणासाठी इथं राखीव ठेवण्यात आलेल्या असतात dindi क्रमांकानुसार. चला, आलोय आपण आता हायवेवर. रोडवर आल्यावर लगेच हा मोठा जनसागर उसळलेला लगेच दिसून येतो. अजिबात असं दिसणार नाही, अजिबात असं कधीच जाणवणार नाही का लोकांचा जनसमुदाय हा कमी दिसतोय तुम्हाला. आणि विसावा घेत आहे आता तिकडं काही दिंडीचे लोक विसावा घेत आहेत, तर इकडचे लोक तुम्हाला दिसणं कमी होईल असं अजिबात जाणवणार नाही. लोकांची जे प्रेम, लोकांची जी गर्दी हे दिसतच राहील तुम्हाला. अशा प्रकारची काही पंगत बसलेली असते ही, अशा प्रकारची पंगत बसती. ट्रकमध्येच सगळा स्वयंपाक बनवला जातो किंवा तंबू ठोकला जातो आणि मग वाढलं जातं.
थकलेले दमलेले वारकरी जेवण करतात आणि जेवण झाल्यानंतर असेच ट्रक खाली विसावा घेतात. हे बघा, ह्या माऊली पाहता कसे झोपलेले. ही आहे खरी वारी, ही आहे पंढरीची वारी, ज्याच्यात तहान भूक पर्वा न करता वारकरी अखंड सदैव चालत राहतो. त्यांना फक्त एकच ओढ असती, ती विठुमायाच्या दर्शनाची, पंढरीच्या वारीची. दिंडीमध्ये सगळ्यात जास्त विक्री होणार काय तर माहिती आहे का? हे कापड. हे कापड कशासाठी? हे पाऊस आल्यावर आपल्याला घालता देखील येतं आणि असं कुठं आपल्याला पडायचं असेल, मुक्काम करायचा असेल, रेस्ट करायचा असेल, तेव्हा असा कागद आतरून कुठंही पडता येतं. माझ्याकडे पडायला कागद नव्हता, त्याच्यामुळे मी घेतला हा 30 रुपयाला एक. हे बघ, ही माऊली पायात काही नाही, कमरेत थोडा वाघ गेलेला, तरी ही माऊली चाललेली आहे पंढरपूरच्या दिशेने. पाहिलं का आजी? आई कुठून आली तू? हा,
लाचवाहून.
आणि आळंदीपासून पायी पायी येते, पायात काहीच काबर घातलं नाही? हा, अशीच जाती?
घालीत नाही.
बापरे, खरोखर एकदम तुझ्याकडे पाहून, मला आईकडे पाहून प्रेरणा वाटते. एक मिनिट थांब, मला तुझा आशीर्वाद दे.
माय चांगलं होऊ दे ग माय.
हा? <laughs> ठीक आहे, ठीक आहे. पाहिलं ही माऊलीची माया. या माऊलीच्या अनुवानी पाहून मी आश्चर्यचकित झालो. हेच आहे खरं आळंदीचं प्रेम, हेच आहे खरं आपल्या माऊलीच्या दिंडीचं प्रेम. शिवरीनंतर जो माऊलीचा विसावा असतो तो साकुर्डे, पुरंदर तालुक्यातलंच हे गाव. आणि हे बघा ना किती छान हे पूर्ण सजवलेलं आहे, हे एकदम मस्त. तुम्हाला वाटेल हे एक कृत्रिम पद्धतीने केलेलं असेल, परंतु हे एक नॅचरल वेल आहे हा संपूर्ण. आणि ह्या नॅचरल वेल इथून तिथून पसरवूनच त्यांनी हे पूर्ण बनवलेलं आहे. इथं आता थोडा वेळ मी Palkhi येईल आपल्या माऊलींची आणि इथं माऊलींच्या पालखीचा विसावा होईल. याची घडी घालून द्या मला परत. चालेल, नाही हेच द्या ना, घडी घालून द्या. 100 रुपयाला घेतलंय. हे बघा, हे मस्त कपडा आहे, चांगला आहे.
तर जवळपास आता 3:30 वाजलेले आणि 3:30 वाजता आपण Jejuri मध्ये पोहोचलेलो आहे. अजून देखील 1-1.5 किलोमीटरचं अंतर आपल्याला पार करायचं आहे. Jejuri चं मंदिर दिसायला सुरुवात झालेली आहे इथूनच. आणि ही माझ्या मागं तुम्ही मोठा जनसमुदाय बघत असाल. साकुर्डामध्ये माऊलींचा विसावा होतो. माऊलींचा विसावा तिथून झाल्यानंतर पालख्या डायरेक्ट Jejuri मध्येच येतात, काही जास्त अंतर राहत नाही आणि थोडं लवकर येतो. Jejuri त यासाठी लवकर चाललो आहे आपण, कारण की आपल्याला वरती जाऊन खंडोबा देवस्थानाचं देखील दर्शन घ्यायचं आहे आणि खंडोबा देवस्थानाला देखील आपल्या यात्रेचं साकडं घालायचं आहे. महाराष्ट्र ते लंडनची सायकल यात्रा आपल्याला करायची आहे, त्याच्यासाठी आपण आळंदी ते पंढरपूर अशी माऊलींची वारी करतोय, देवाकडं साकडं घालतोय आणि त्यातच आपला प्रवास हा खंडोबाच्या मंदिराच्या देवस्थानी Jejuri ला लवकरच पोहोचतोय. आता तर जाऊया पुढं. तर हे बघा, आजचा मुक्काम आपला Jejuri तला ही जनता शिक्षण संस्था नावाचं हायस्कूल आहे. हे हायस्कूल म्हणजे स्कूलच आहे छोटंसं, आणि इथं आपला आजचा मुक्काम होणार आहे. संपूर्ण हळदीचा संपूर्ण पिवळसर झालेला रस्ता तुम्ही पाहताय. तर आता आपल्या मुक्कामाच्या ठिकाणावरून आपण चाललेलो आहे ते Jejuri च्या खंडेरायाच्या दर्शनाला. ॲक्च्युली खरं खूप थकलेलो आहे, परंतु आपल्याला थकून चालणार नाही. आपल्याला महाराष्ट्र ते लंडनची सायकल यात्रा पण करायची आहे. खंडोबाच्या देवतेला देखील आपण आपलं साकडं घालणार आहे. तर चाललोय मुक्कामाच्या ठिकाणावरूनच थोडं पुढून आता वळून वरती चाललोय मी खंडोबाच्या दर्शनाला. खंडोबाच्या देवस्थानच्या दर्शनाला जात असतानाची ही बाजारपेठ तुम्ही पाहत आहात. इथं विविध साधन सामुग्री तर विकताच आहे, जे दुकानांच्या बाहेरच्या बाजारामध्ये असते, परंतु प्रामुख्याने जो इथं खंडेरायाचा भंडारा जो प्रसिद्ध आहे तो घोंगडी आणि इतरही वस्तू तुम्ही पाहताय. आणि माझा अवतार म्हणजे एकदमच खराब अवतार झालेला असेल, पण तरी देखील आपल्याला दर्शन करायचं आहे, आपल्या खंडेरायाचं साकडं घालायचं आहे खंडेरायाला. हा पार्किंगचा भाग आहे इथला. आणि हे बघा आता हे इथलं मुख्य प्रवेशद्वार आणि मुख्य प्रवेशद्वारासमोरची गर्दी तुम्ही पाहताय. आणि हे माऊली सुद्धा dindi ला आली, वरती चालली खंडेरायाच्या दर्शनाला. <laughs> कुठली माऊली तुम्ही?
आम्ही लातूर.
लातूरचे आले पहा, लातूरचे आणि वरती चालले. म्हणजे एवढी dindi करतात करताय, पण खंडेरायाला पण वर चालले. <laughs> चला चला, येळकोट येळकोट, जय मल्हार, सदानंदाचा. आता हे मुख्य प्रवेशद्वार श्री गणेश मंदिर श्री क्षेत्र Jejuri चं, आणि फारच गर्दी आहे इथं देखील.
ॲक्च्युली मी शेवटी जेव्हा Jejuri ला आलो होतो ना, ते माझं लग्न झालेलं होतं, माझ्या बायकोला उचलून घेतलं होतं, सोनालीला उचलून घेतलं होतं, तेव्हा आलो होतं. आणि प्रवेशद्वारावरच मला सोनालीची आठवण आली Jejuri ची, ती यायला, कारण की आपण आपल्या महाराष्ट्रात लग्न झाल्यावर सर्वात आधी जेव्हा येतो तेव्हा बायकोलाच घेऊन येतो, उचलून घेतो. आणि गर्दी पाहतो मी. <laughs> चला जाऊया आपण. Jejuri च्या खंडेरायाला जाताना प्रवेशद्वाराजवळ जे पहिले नंदीचं दर्शन घेतात त्या नंदीचंच दर्शन आपण आधी घेतोय. नंदीच्या दर्शनाचं हे दाखवतोय तुम्हाला मी चित्रण, कशा प्रकारे गर्दी इथं. आणि ही जी गर्दी तुम्ही पाहताय ही समस्त आता जी आपली Palkhi आलेली आहे Jejuri मध्ये, त्याच्यामुळेच एवढी गर्दी इथं जमलेली आहे. पालख्या ज्या Sasvad वरून ज्या पालख्या निघाल्या त्या Jejuri त आता येतीलच, त्याच्यामुळे आणि थोड्या वेळाने अजूनच गर्दी वाढणार आहे. तर 10 रुपयाचा आपला भंडाऱ्याचा 10 रुपयाचा भंडारा घेऊन आपण डायरेक्ट आता मंदिराच्या वरती फायनली पोहोचलो मी इथं प्रवेशद्वारावर. आणि तुम्हाला मी दाखवतो आता एक मिनटं फक्त. हे आहे ना मुख्य प्रवेशद्वार आहे आता आपलं देवस्थान Jejuri चं. तर मधी मी काही जात नाही कारण की मधी फार मोठी लाईन आहे दर्शनाची आणि फार वेळ होऊन जाणार आहे. मला परत खाली पण जायचं आहे आणि मुक्कामाच्या ठिकाणी कीर्तनाला देखील हजर राहायचं आहे. खंडेराव चरणी या Jejuri च्या देवरायाला हीच प्रार्थना करतो की आपली महाराष्ट्र ते लंडन जी सायकल यात्रा आपण करणार आहे, छत्रपती शिवरायांची जगदंबा तलवार आपल्या भारतात परत आणण्यासाठी जी आपण सायकल यात्रा करणार आहे, त्याच्यासाठी आपण सर्वात आधी आळंदी ते पंढरपूर अशा पंढरपूरच्या विठुरायाला साकडं घालण्यासाठी जी यात्रा करतोय त्याच्यात Jejuri च्या खंडेरायाला हेच प्रार्थना का आपली यात्रा सफल हो, तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आणि प्रेम देखील मला लाभो हेच सांगणं. आणि आजच्या या व्हिडिओत मी तुम्हाला Sasvad ते Jejuri चा संपूर्ण वारीचा प्रवास दाखवण्याचा प्रयत्न केला, Jejuri मधलं हे वातावरण दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ संपूर्ण बघून आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हरी माऊली, येळकोट येळकोट, जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, जय हरी. ॲक्च्युली मी व्हिडिओचा एंड केला होता इथंच आत्तावरती, परंतु जेव्हा मी इथून बाहेर जायला लागलो आणि बाहेर जाताना हे जे दृश्य मी पाहायला लागलो तेव्हा माझ्याकडून राहावलं गेलं नाही. मी पुन्हा व्हिडिओ काढला आणि व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली. मंदिराच्या प्रवेशद्वाराचं मागचं चित्र मी तुम्हाला हे दाखवतोय. हा कचरा तुम्ही बघा मंदिराच्या बाहेर पसरलेला. मंदिर व्यवस्थापन याच्याकडे लक्ष देतं की नाही, लक्ष तर देतच नसेल, म्हणूनच एवढा हा कचरा इथं झालेला आहे. पूर्ण म्हणजे एक प्रकारची कचरा कुंडी इथं तयार झालेली आहे. संपूर्ण एकदम हे अत्यंत घाण गलिच्छ वास इथे येतोय. Jejuri च्या खंडेरायाच्या प्रवेशद्वाराजवळ जर अशी हालत असेल तर काय उपयोग मग त्या मंदिर संस्थांचा? मंदिर संस्थांकडे जर एवढा निधी, एवढे देणग्या येत असतील, एवढे दानपेट्या भरत असतील, तर ते पैशांचं ते काय करतात मग, तोच मोठा प्रश्न आहे. बरोबर, खूपच दुःख वाटतं हे सर्व पाहून.